Achalpur Chikhaldara Anjangaon तालुक्यात गेल्या आठवड्याभरापासून सतत पाऊस सुरू असल्यामुळे शेतात पाणीच पाणी साचलेले आहे. त्यामुळे कापूस, तूर, सोयाबीन, उडीदसह सर्वच पिके पिवळी पडत आहे. पावसामुळे शेतातील कामे बंद असल्याने शेतमजुरांच्या हाताला काम नाही, म्हणून शेतकरी मजूर वर्गही चिंताग्रस्त अवस्थेत आहे. यावर्षी मृग नक्षत्रात समाधानकारक पाऊस पडल्यामुळे जून महिन्याच्या अखेरीस व जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच तालुक्यातील शेतकऱ्यांनी लागवड व पेरणी उकरून घेतलेली होती. सतत पाऊस पडत असल्यामुळे उगवण चांगली झाली, तसेच वातावरण पोषक असल्याने खरीप पिके जोमात आलेली असताना गेले आठ दहा दिवसापासून सततधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे कापसावर रोगराई पडलेली दिसत असून संततधार पावसामुळे शेतात पाणीच पाणी साचलेले आहे. तसेच गेल्या आठवड्याभरापासून सूर्यकिरण नसल्यामुळे तूर, मूग, सोयाबीन, उडीदसह खरीपातील सर्वच पिके पिवळी पडू लागली आहेत. याचा फटका पिकांना बसलेला दिसत आहे. अशा बिकट परिस्थितीत सर्वच पिकं जर हातातून गेली तर भविष्यात कसं होणार, या विचाराने शेतकरी वर्ग चिंताग्रस्त झालेला आहे. संततधार पावसामुळे शेतात पाणीच पाणी झाल्याने कापसावर मर रोगासारखी रोगराई पडलेली दिसत आहे. मात्र फवारणीही करता येत नाही. सतत पाऊस पडत असल्याने सूर्यदर्शन सुद्धा झालेले नाही. त्यामुळे खरीप पिकातील पिके जसे की सोयाबीन, कापूस आणि तूर यांची वाढ खुंटली असून पाने पिवळी पडत आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतामध्ये पाणी साचून राहत असल्यामुळे बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. तो रोखण्यासाठी ताबडतोब या पिकांमधील पाण्याचा निचरा करणे अत्यंत गरजेचे आहे. तसेच अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन, कापूस आणि तूर पिकांमध्ये उपाययोजना करण्याचा सल्ला कृषी तज्ज्ञ सांगतात. Nitin Durbale, the sting operation news, Paratwada.